मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. म्हसा यात्रेनिमित्ताने सरळगावच्या नाक्यावर बॅनर लावण्याच्या वादातून murbad पोलीस ठाण्यात अक्षय घुडे, विष्णू घुडे, वैभव घुडे व इतर 5 ते 6 आरोपींविरोधात नवीन फौजदारी कायदा, भारतीय न्याय संहिता, ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन कायदा व महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. तत्वर यातील आरोपी वैभव यांस इंटरिम जामीन मिळाला तर इतर दोघांना गुरुवारी उच्च न्यायालयाने जामीन नाकारला. याबाबत माहिती देण्यासाठी फिर्यादी पक्षाकडून ऍड. प्रफुल रोकडे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेचे आयोजन करून उच्च न्यायालयाचे आभार मानले. याप्रसंगी आरपीआयचे सेक्युलरचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने, सेक्युलरचे युवक अध्यक्ष राजेश गायकवाड, तालुका उपाध्यक्ष सचिन धनगर, ऑल इंडिया पॅन्थरचे केतन साटपे, अनुसूचित जाती मोर्चाचे अण्णा साळवे, आरपीआयचे तालुका सरचिटणीस भूपेश साटपे उपस्थित होते.
ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्टमध्ये किंवा फिर्यादी मॅनेजमेंट, तर याच्यामध्ये फार महत्त्वाची ऑर्डर आहे का त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्टमध्ये अशी तरतूद नाही की जामीन अर्ज मंजूर होण्याची आणि इतका 307 सारखा गुन्हा दाखल असताना आरोपीला जामीन अर्ज मंजूर होईल. आपण आपली बाजू व्यवस्थितरित्या मांडलेली आहे आणि कोर्टानेही त्या प्रकारे त्याचा निर्णय दिलेला आहे. ही ऑर्डरची कॉपी आपण आपल्या माध्यमाच्या मार्फत मला वाटतं प्रकाशित करावी, जेणेकरून प्रत्येक जनसामान्य माणसाला त्याची एक ताकद निर्माण राहील.
अक्षय.
सांगायचं का सदर गुन्हा घडला त्यावेळेस या गुन्ह्यामध्ये जे I witness आहेत, जे प्रत्यक्षदर्शनी साक्षीदार आहेत, त्यांना देखील धमकावलं जातं. त्यांना घरी बोलून बोललं जातं, तुमच्या तंगड्या तोडू, तो प्रफुल रोकडे आमच्या डोक्यात आहे, तो वकील, तो दलितांचा वकील आहे, महारांचा वकील आहे, तो आमच्या डोक्यात आहे. तरी मला आत्ताच्या ह्या गेल्या 10-15 दिवसापासून माझ्या कुटुंबाचं आणि माझं कधीही घातपात होऊ शकतो अशी माझी परिपूर्ण खात्री झाली आहे. आणि ही कालच मी येथील माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना ही गोष्ट समजावून सांगितली की साहेब, मला आता तरी फार शंका वाटत लागली की सदरचे जे फरार आरोपी आहेत ते कुख्यात आहेत, त्याच्या नातेवाईकांकडून किंवा त्यांच्या इतरत्र मित्रांकडून माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या जीविताला धोका आहे. तसेच मला त्यांच्याकडे राजकीय ताकद असल्याकारणाने मला किंवा माझ्या कुटुंबियांच्या कुठल्या तरी व्यक्तीला खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्याची शंका जास्त दिसते. त्यातल्या त्यात I witness असणाऱ्या प्रत्यक्षदर्शनी असणाऱ्या साक्षीदारांना देखील बोलावून मारलं जातं, त्यांच्या देखील एनसीज दाखल आहेत. या सगळ्या गोष्टी अतिशय निंदनीय घडत आहेत. तरी आपल्यामार्फत आणि माझ्यामार्फत मी सदर पोलीस स्टेशनला कळवू इच्छितो, येथील IO DYSP यांना कळवू इच्छितो की तात्काळ तात्काळ या आरोपींना अटक करून खऱ्या अर्थाने मला न्याय द्यावा याची मी विनंती आपल्यामार्फत त्यांना करतो.
बाजूनी राजकीय समझोता करण्यासाठी फोन आले, इनडायरेक्टली डायरेक्टली मला भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्या राजकीय आणि इनडायरेक्टली भेटण्याच्या ज्या माझ्या गुन्हा मागे घेण्यासाठी ज्या गोष्टी घडल्या त्या मी एकदम डिक्लेअर केलेल्या आहेत, त्या मी खोडून टाकलेल्या आहेत. मला याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जे प्रमुख आरोपी आहेत त्यांना कशा प्रकारे शिक्षा होईल कायद्याने, याच गोष्टीकडे मी अधिक लक्ष देऊन ठेवेन. खरोखरच मला असं वाटतं की मी स्वतः एक कायदेशीर एक वकील असून आणि वकिलीची प्रॅक्टिस करत असताना माझ्या भोवती इतका मोठा प्रसंग घडून, इतका मोठा हल्ला घडून माझ्यावरती जो जातीवाचक शिवीगाळी, जो मला जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, असे बरेचसे विविध प्रकारचा माझ्याभोवती प्रसंग घडून देखील मला न्याय मिळत नाहीये. ही फार एक वकिलाला जर न्याय मिळू शकत नाही तर एक सामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी फार कष्ट लागत असतील आणि खरोखरच ही खेदाची बाब आहे.
या बाबतीमध्ये murbad पोलिसांची जी संशयास्पद भूमिका आहे त्या संदर्भामध्ये आपण पोलिसांचे जे वरिष्ठ आहेत, SP असतील किंवा अन्य त्यांचे वरिष्ठ असतील किंवा राज्याचे गृहमंत्री असतील, यांच्याकडे काय पाठपुरावा करणार का?
आता मी या निर्णयाची वाट पाहत होतो, तो निर्णय माझ्या हाती आलेला आहे, जो उच्च न्यायालयाचा. आता मी पुढील 2 दिवसात या जिल्ह्याचे SP यांची स्वतः आमच्या कमिटीमार्फत जाऊन भेट घेणार आहे. तसेच राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या देखील ट्विटरवरती आणि अकाउंटवरती मी सदरच्या ईमेल्स फॅक्स केले आहेत आणि त्यांनाही आता सध्या ते विधानसभेत पावसाळी अधिवेशनासाठी असल्यामुळे त्यांच्या देखील मी आता त्या अधिवेशनाच्या आणि त्यांच्या ईमेलच्या अकाउंटवरती मी त्या फॅक्स करणार आहे आणि त्यांची स्वतःहून भेट घेणार होतो. मला असं निश्चितच वाटतंय, कारण की ते त्यांच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत. सदरचे आरोपींचा जो जामीन अर्ज फेटाळलेला आहे उच्च न्यायालयाने, याच्यावरती बरेचसे गुन्हे आहेत आणि या कोणत्याही गुन्ह्यामध्ये त्यांना अटक झालेली नाही. यामुळे मला असं वाटतंय की त्यांच्या राजकीय वर जास्त कोणीतरी असेल, या दबावाला कदाचित पोलीस बळी पडत असतील. मला गेल्या महिन्यापासून असं जाणवत नाही तर मला परिपूर्ण संशय आहेत की आरोपी येथेच आहेत, आरोपी येत आहेत, घरी जात आहेत, पण पोलीस का आजपर्यंत त्यांना अटक करत नाहीयेत, ही जी एक संशयास्पद भूमिका माझ्या मनामध्ये कायम राहिली.
पोलिसांशी कशा पद्धतीची आपली हे होतं?
मी प्रत्येक वेळेस पोलिसांशी फॉलोअप केला, पोलिसांनी कोर्टामध्ये कायदेशीर बाजू व्यवस्थितरित्या मांडल्या, परंतु आरोपी अटक करत नाही, हीच एक खेदाची बाब आहे.
म्हणजे पोलीस अप्रत्यक्षरित्या आरोपींना सहकार्य करतात असं तुमचं म्हणणं आहे का?
प्रत्यक्ष नाही, अप्रत्यक्ष नाही, प्रत्यक्षच मदत करतात.
समजा आरोपी आता सुप्रीम कोर्टात गेले,
पोलीस तेच वाट बघत आहेत का त्यांना उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात, मागील जेव्हा सेशन न्यायालयात होते, जिल्हा न्यायालयात, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते उच्च न्यायालयात गेले, परंतु त्याच्यामध्ये काही आरोपींना एंट्री मिळाली नव्हती उच्च न्यायालयाची. त्यावेळेस देखील पुरेसा 3 ते 4 महिन्याचा वेळ होता. आज तब्बल 7 महिन्याचा वेळ झाला. आज ऑर्डर होऊन देखील जवळजवळ 10-15 दिवस झाले आहेत. मी पोलिसांच्या कानावर देखील ही गोष्ट टाकली आहे, पोलिसांना ऑर्डरच्या कॉपीज देखील पाठवलेल्या आहेत आणि स्वतः कालही प्रत्यक्षात जाऊन येथील पोलीस निरीक्षक साहेबांना भेटलेले आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलंय की लवकरात लवकर आम्ही आरोपी अटक करू. दिनांक 13/1/2025 रोजी जातीवाचक व जीवघेणा हल्ला माझ्यावरती व माझ्या भावावरती अक्षय अजित रोकडेवरती जो सरळगाव बाजारपेठेमध्ये झाला होता, त्या अनुषंगाने आरोपी विष्णू सदाशिव घुडे, अक्षय सदाशिव घुडे व इतर यांच्यावरती भारतीय न्यायसंहिता 109 म्हणजे इंडियन पिनल कोड 307 तसेच ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हे दाखल होते. या अनुषंगाने त्यांनी कल्याण येथे जामीन अर्ज दाखल केले होते. कल्याण येथील जामीन अर्ज देखील माननीय सेशन न्यायालयाने सदर आरोपींचा फेटाळला होता. त्यांना एंट्री अलाव केली होती, पण आपण कायदेशीर लढा लढून कायदेशीर बाजू भक्कमपणे कोर्टासमोर मांडून तो त्यांचा जो जामीन अर्ज होता सेशन कोर्टातील तो त्याच वेळी फेटाळला होता. परंतु आता इतके दिवस उलटूनही आरोपी भेटत नव्हते आणि आरोपींनी परस्पररित्या माननीय मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्जासाठी 345/2025 असा एक बेल ॲप्लिकेशन दाखल केलं होतं जामीन अर्ज. त्या जामीन अर्जावर जवळ जवळ 3 महिने सुनावणी झाली. अखेरीस त्या जामीन अर्जावर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने 3 तारखेला 3 जुलै 2025 रोजी विष्णू सदाशिव घुडे व अक्षय सदाशिव घुडे यांचा जामीन अर्ज फेटाळला. आणि खऱ्या अर्थाने जी ॲट्रॉसिटी आणि जो जीव घेणा 307 सारखे कलम असताना जो मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय एक अभिमानास्पद आणि आशास्पद होता, त्याच प्रकारे खऱ्या अर्थाने मुंबई उच्च न्यायालयाचे आभार आणि त्यांनी दिलेला जो निर्णय आहे तो निर्णय आपल्या संपूर्ण ठाणे जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रात कशा प्रकारे ॲट्रॉसिटीच्या बाबतीत जे गैरसमज पसरवले जातात त्याच्या बाबतीत आणि असे बलाढ्य आणि जे फार विचित्र प्रकारचे गुन्हे केले जातात त्यांना जामीन अर्ज परस्पररित्या मिळतो, परंतु आपण त्याचा केवळ पाठलाग करत नाही, त्याचा कायदेशीर पाठपुरावा करत नाही. म्हणून या संदर्भात मी माझे अगदी जवळचे मित्र राजेश गायकवाड, भूपेशजी साटपे सर आणि आमचे वरिष्ठ रवींद्र चंदने यांच्या कायदेशीर मार्गदर्शनाखाली जो कायदेशीर लढा उभारण्यासाठी मला ज्यांनी वेळोवेळी माझ्या प्रत्येक तारखेच्या वेळी राजेश गायकवाड, आमची संपूर्ण टीम, भूपेश साटपे, तसेच माझे न्यायालयीन बाजू ज्यांनी मांडली ते ॲडव्होकेट अरुण राजपूत सर, की ज्यांनी SC ST Act, Atrocity Prevention Act माननीय उच्च न्यायालयाला व्यवस्थित समजून सांगून यामध्ये आपल्याला आरोपींना जामिनावर सोडता येणार नाही, आरोपी हे कुख्यात आहेत, यांच्यावर बरेचसे अगोदरचे गुन्हे आहेत, अशी एकदम कायदेशीर बाजू ॲडव्होकेट अरुण राजपूत यांनी समजावून सांगून सदरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
प्रभूजी, जामीन अर्ज फेटाळलेला आहे, याच्या पुढचं म्हणजे आपण याच्यावरती समाधानी आहात की पुढची लढाई कशा पद्धतीची असणार?
जामीन अर्ज फेटाळल्यास मी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करतो, परंतु जी पोलिसांची भूमिका आहे ती मला कुठेतरी संशयास्पद दिसत आहे. इतके महिने उलटूनही आज जामीन अर्ज फेटाळून देखील इतके दिवस होऊन देखील यातील एक अक्षय सदाशिव घुडे याला कोणत्याही प्रकारचा एंट्री नव्हता. आज तब्बल 6 ते 7वा महिना चालू आहे. तर आपल्यानुसारच सदर बाब ही माननीय SP पर्यंत पोहोचावी की मला ही पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटत आहे. कुणाच्या दबावाखाली अटक करत नाहीयेत की जाणून बुजून अटक करत नाहीयेत का काही अडचणी आहेत, या मला जरा संशयास्पद वाटत आहे.
अटकेसाठी आपल्याकडून आंदोलन देखील करण्यात आले होते, तर मग त्यावेळेस आपल्याला काय प्रॉमिस केलं होतं जेणेकरून
त्यावेळेस आम्हाला पोलिसांनी एक सांत्वनच म्हणता एक सांगितलं होतं का आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करू, पण आरोपींना कोणत्याही प्रकारचा अटक केली नाही आतापर्यंत. आरोपी मोकाटपणे फिरतायत आणि यासाठी आम्ही बऱ्याच प्रकारची आंदोलनं केली आहेत. जर पोलिसांना असं वाटत असेल की जर आरोपींकडून माझा काही घातपात व्हावा अशी काही त्यांची भूमिका असेल तोपर्यंत ते त्यांना अटक करत नसतील तर मला आरोपींकडून माझा काही घातपात होण्यापेक्षा मी येत्या पुढील 7 ते 8 दिवसात माझ्या कुटुंबासमवेत पोलीस स्टेशनच्या समोर साखळी उपोषण, बेमुदत उपोषण चालू करणार आहे.
सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून स्वागत. अत्यंत महत्त्वाच्या निकालाची प्रसिद्धी आणि हा निकाल संपूर्ण ठाणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रात पोहोचावा यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलेले आहे. गेल्या 13/1/2025 रोजी ॲडव्होकेट प्रफुल रोकडे आणि त्यांचा भाऊ अक्षय रोकडे यांच्यावर झालेला जीवघेणा हल्ला आणि या हल्ल्यातील आरोपी, या आरोपींच्या बाबतीमध्ये आपण जो न्यायालयीन लढा उभा सुरू केला होता त्या न्यायालयीन लढ्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने यातील महत्त्वाचे आरोपी विष्णू घुडे, सदाशिव घुडे आणि अक्षय सदाशिव घुडे या दोघांचा अटकपूर्व जामीन फेटाळलेला आहे. यातील वैभव सदाशिव घुडे याला मात्र उच्च न्यायालयाने इंटरिम जामीन दिलेला आहे. हा निकाल सध्याच्या स्थितीला ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्टमध्ये ज्या ज्या निर्णय आणि निकालात फिर्यादी किंवा पीडितांना न्याय मिळवण्यासाठी न्यायालयीन लढा कसा उभा राहावा आणि यातील पोलिसांची बाजू, तपासाची बाजू आणि अजूनपर्यंत आरोपी फरार आहेत, या सर्व घटनेमध्ये एक निश्चित आनंदाची आणि पीडितांच्या बाजूने आशादायी हा निकाल आहे. त्या निकालाची प्रत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेलो आहोत.